DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अमानुष घटनेचा निषेध तसेच आपल्या कुमारी यज्ञा जगदीश दसाने हिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येत आहोत. या संदर्भात त्या नराधमास कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात येणार आहे. दिनांक शनिवार 22 नोव्हेंबर 2025, वेळ सकाळी 9:30 वाजता, ठिकाण कानडगाव फाटा. या जाहीर निषेध सभेत सर्व बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. चोंडी, जळगाव, खादगाव, कुंदलगाव, नवसारी, अस्तागाव, बोयेगाव, दहेगाव, वाद, वराडी या सर्व गावातील बांधवांनी उपस्थित राहून न्यायासाठीचा हा लढा अधिक प्रभावी करावा.
Team DEVRAJ NEWS.